भाजप आणि अशोक चव्हाण दोघेही घाबरलेले आहेत अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. आदर्श घोटाळा प्रकरणामध्ये मोदींनी आणि फडणवीसांनी चव्हाणांवर गंभीर आरोप केले होते. चव्हाण लीडर नाहीत डीलर आहेत असं फडणवीस म्हणाले होते. याची आठवण देखील उद्धव ठाकरेंनी करून दिली. राज्यात चाळीशी पार होत नसल्यानं भाजप फोडाफोडीचं राजकारण करत आहे असाही आरोप ठाकरेंनी केला आहे.
Uddhavji Thackeray साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन पार पडत आहे.
मग देवेंद्र फडणवीसांची एक क्लिप आहे की हे लीडर नाहीत, हे डीलर आहेत. पण एकूणच काय झालेलं आहे की दोघंही घाबरलेत. भारतीय जनता पक्ष पण घाबरलाय, कारण बोलून बसलात ना 400 पार. संजय, तुम्ही 200 म्हणजे खूप बोलला, तो मी म्हणतो 40 पार पण नाही होणार. कारण त्यांना आता भीती वाटते की बोलून बसलोय 400 पार, मग नितीश कुमारला फोड, अशोक चव्हाणांना फोड, अगदी शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय, डीलर बोललोय तरी त्यांना घे. म्हणजे अशोकराव पण घाबरून गेलेत असं म्हणतात आणि भाजप पण घाबरून गेलेत.